गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि श्रद्धेचा सोहळा आहे. यावर्षी बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थीला सार्वजनिक व घरोघरी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. तब्बल 10 दिवसानंतर या उत्साहाची सांगता शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी दिवशी गणेश मूर्तींचे विसर्जन करून केली जाणार आहे. मात्र त्याचवेळी आपल्या निसर्गाचे आणि गावाच्या आरोग्याचे रक्षण करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. या भावनेतूनच सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील साप ग्रामपंचायतीच्या वतीने साप ग्रामपंचायत पर्यावरणपूरक गणेशोत्सव सन 2025-26 साजरा करण्यासाठी व गणपती मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी जुन्या पाणीपुरवठा विहिरीजवळ कृत्रिम मूर्ती विसर्जन कुंड तयार केलेला आहे. ग्रामस्थांनी घरोघरी प्रतिष्ठापना केलेल्या गणेश मूर्तींचे व निर्माल्याचे विसर्जन ओढा, तलाव किंवा नदीला न करता ग्रामपंचायतीने तयार केलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडात करावे. यामुळे आपल्याच ग्रामस्थांच्या आरोग्याचे रक्षण होऊन ओढे, विहीर व नदीचे पाणी दूषित होणार नाही. या कृतीतून यंदाच्या गणेशोत्सवाचा प्रत्येक क्षण भक्तिमय, स्वच्छ व पर्यावरणपूरक बनवला जाणार आहे. नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव या उपक्रमामध्ये सहभागी होऊन ग्रामपंचायतीने तयार केलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडात गणेश मूर्तींचे विसर्जन करावे, असे आवाहन सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामसेवक यांच्या वतीने करण्यात आले आहे. ग्रामस्थांच्याकडून निश्चितच ग्रामपंचायतीच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला जाईल, असा विश्वास ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.